अंगणाच्या दाराशी लावलाय दुर्वा, पाणी त्याला घालूया. अंगणाच्या दाराशी लावलाय दुर्वा, पाणी त्याला घालूया. पाणी त्याला घालूया, पाना पातीने भरू द्या. पाणी त्याला घालूया, पाना पातीने भरू द्या. मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया.
पाणी त्याला घालूया, पाना फुलांनी भरूया. मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा.
श्रीफळ देऊन स्वागत करायचे आहे. फोटो. हॅलो हॅलो. आणि त्याचप्रमाणे आमचे मी विनंती करतो विकास केळी यांना की आपण पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन राजाभाऊ ठाकूरांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे काका ठाकूर माझ्या पायाला वाकल्यावर मला अभिमान नाही वाटला, जरा वेदना आमचे काका ठीक आहे, तर आपली परंपरा आहे ती. मी गजानन केळी यांना विनंती करतो की आपण काका ठाकूर यांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या सोबत असलेले संजय शिंदे यांना सुद्धा विनंती करतो.
दोन शब्द सांगा. आपल्याबरोबर मंडळाचे सेक्रेटरी, वरदविनायक भाविक मंडळाचे सेक्रेटरी आपल्याबरोबर आहेत राजेंद्र पाटील, त्यांना आपण विचारूया.
वरदविनायक मंदिराला आपल्या सत्तावीस जण पूर्ण झालेले आहेत. पेन हरियाणी साहेबांनी मंदिर अ, बांधून दिलेलं आहे आपल्यासाठी. तेव्हापासून आपण अ, उत्सव साजरा करतोय. हा, नियोजनाचा नियोजनाच्या बद्दल बोलायचं झालं तर दरवर्षी आपण महाप्रसाद करतो, प्रोग्राम करतो.
मी सौ विनिता अभिनव पाटील. हे माझं लग्नानंतरचं चौथं गणपती उत्सव आहे. खरंच ह्या गावात खूप गणपती उत्सव आनंदाने साजरा केला जातो. जेव्हा वर्ष सरतं आणि नवीन वर्षाचं कॅलेंडर येतो तेव्हा मी बघते पहिल्या गणपती उत्सवाचा वार कोणता आहे, कारण का मला त्या दिवशी सुट्टी घ्यावीच लागते. कारण का इथे जी एक महिन्यापासून जी लगबग असते, तयारी करतात सगळे, माझ्या घरचे, घरची मंडळी सगळी तयारी करत असतात. मला त्या दिवशी सुट्टी घ्यावीच लागते काही करून. आणि त्या दिवशी गणपती महोत्सवाच्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून जो प्रोग्राम चालू होतो तो रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहतो. पंचक्रोशीतली सगळी मंडळी येतात गणपतीचा महाप्रसाद घ्यायला. Thank you.
उत्सव माझ्या लग्नानंतरचा हा तिसरा उत्सव आहे. इथे महिलांचा खूप प्रतिसाद असतो व खूप उत्साहाने हा सण साजरा केला जातो.
विलास बाबू वाघमारे उर्फ अप्पा वाघमारे, वरदविनायक मंदिर, नांदाईपाडा, थळेपाडा, फकीरपाडा, खारपाडा चार पाड्या मिळून हे वरदविनायक मंदिर गेली सत्तावीस वर्षापूर्वी बांधलेलं आहे. आणि ते मंदिर आज तागायत पवित्र मंदिर म्हटलं जाते, कारण का जे नवस बोलण्याला येत असतात ते नवसाला पावतोय. वरदविनायक हा नवसाला पावत असतो. आणि आता त्याची जी कमिटी आहे ती सालाबादप्रमाणेच आहे आणि याच्या पुढेही ते राहणार आहे. परंतु आता जे आता आम्ही थोडं म्हणजे आम्ही सातच्या घरात गेलेलो आहोत. आता आपल्या होतकरू मुलांनी याचा सहभाग घ्यावा आणि हा उत्सव आणखीन भरभराटीत जाण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, कारण का वरदविनायक हे तुम्हाला नेहमीच पावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की कुठेही अलिबाग तालुक्यात जरी बघितला तरी असा उत्सव होणार नाही. असा उत्सव आपण या चार पाड्यात करत असतो. आणि या उत्सवाचे जो नियोजन करते, जे कार्यकर्ते आहेत, अतिशय जोमाने कार्य करत असतात आणि प्रत्येक वर्षी अशाच प्रकारे चांगला उत्सव जोरात साजरा करतात आणि असाच हा उत्सव प्रत्येक वर्षी चालू राहील अशी आम्हाला आशा आहे.
होत नाही. पण आम्ही माझी सेवा म्हणून मी फक्त आज देऊळ बांधल्यापासून आजपर्यंत जेवण बनवण्याची सेवा बजावतो.
हा उत्सव, गणपती उत्सव हा अ, नांदाईपाडा, थलेपाडा, खारपाडा आणि अ, फकीरपाडा या चार गावच्या ग्रामस्थांचा आहे. आणि उत्सवाला आता जवळजवळ सत्तावीस वर्ष पूर्ण झाली आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी, सगळ्या गावातील ग्रामस्थांनी भाग घेणं फार गरजेचं आहे. कारण आपणच जर भाग घेतला नाही तर उत्सव पण आपला मोठा होणार नाही. आता आपण बघतो दिवसभर आपल्या गावाव्यतिरिक्त इतर गावातील माणसं जास्त इथे भेट देतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. आपण करतो तयारी, पण आपला भाग फार कमी असतो. म्हणून सगळ्यांनी याच्यात भाग घ्यावा आणि दरवर्षी हा उत्सव कसा मोठा होईल यासाठी नेहमी प्रयत्न करावा, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
सर्वांना नमस्कार. आज गणेश जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज माघी गणपती उत्सवानिमित्ताने आज आम्ही दर्शनाला आलो. श्री वरदविनायक मंदिर नांदाईपाडा, आगरसुरे, खारपाडा, फकीरपाडा सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन गेले सत्तावीस वर्ष या गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन तिथेची पूजापाठ, रोज होणारी आरती, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ एकत्रित येतात. इथे पाहिलं गेलं तर इथे सर्व कोळी समाज आहे आणि कोळी समाज चारी पाड्यातून एकत्रित येतं आणि गेले अनेक सत्तावीस वर्ष पूर्ण देवाची पूजा आरती आणि आज माघी गणपतीचा उत्सव असताना सर्व आनंद महोत्सव साजरा करताना सर्वच ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आता आपल्यासोबत आहेत अ, शिरीष पाटील. आपल्याला तर त्यांना आपण विचारूया उत्सवाबद्दल त्यांना काय वाटतं.
नमस्कार. अ, उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. गेली सत्तावीस वर्ष पूर्ण होत आहेत आपल्या उत्सवाला. पण अ, एवढा उत्साह, भरपूर भरपूर उत्साह आहे अ, ना नागरिकांमध्ये. पण तरुणांनी, तरुण मुलां मुलींनी अजून जास्तीत जास्त याच्यात सहभाग करून आपल्याला धार्मिक याच्यात अजून आपल्याला भरपूर काही करता येईल असं मला वाटतं. तरुणांनी याच्यात नियोजनामध्ये पण सुद्धा भरपूर भरपूर सहकार्य करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या गावाचं नाव तर होईलच, पण बा बा बाप्पाचा आपल्याला सर्व चारही गावांना चांगल्या प्रकारे आशीर्वाद मिळेल आणि चा चांगल्या प्रकारे आपली प्रगती होईल असं मला वाटतं.
चप्पल काढले.
या जगात आपण दोनच देवांना मानतो, जन्म देणारे आई बाबा आणि वाट दाखवणारे.